चला मंडळी, चालू आहे. चला आता आपण रस्सा करूया. बघा कसा मस्तपैकी मसाला वाटून ठेवला मी. सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो हे सगळं मी भाजून ठेवले, भाजून वा वाटलेलं आहे. हे बघा हा मसाला आहे आपला, तयार ठेवला आहे. प्रथम आपण कढीपत्ता टाकूया. ठीक आहे. तेल मी तेलाचा वापर नेहमी कमीच करते, कारण तेल आरोग्यास घातक आहे असं म्हणतात ना, त्यामुळे खायचं तर आहे आपल्याला चमचमीत, पण कसं कमी तेलामध्ये. आणि कमी तेलामध्ये होतं आपलं घरगुती जेवण, चमचमीत सुद्धा होतं. कारण चमचमीत कशामुळे होतं, तर आपल्या मसाल्यांमुळे होतं, तेलांमुळे तेलामुळे अजिबात होत नाही चमचमीत. ठीक आहे. आता यामध्ये मी मसाले टाकते बघा. हां, आता मी ही टाकले काश्मीरी, बरोबर, ही टाकले तिखट, तिखट थोडी थोडीशीच टाकले. आणि टाकते मी हळद. ठीक आहे. चिंच बघा, चिंच मी कशी वर्षभराची साठवून ठेवते ना, हे बघा बॉटलमध्ये मीठ टाकायचं, जाड मीठ, आणि साठवून ठेवायची, म्हणजे बरणीत काचेच्या भरून ठेवायची. आंबट छान लागतं चिंच टाकली की. हे बघा थोडीशीच टाकली, एवढी काही जास्त नाही टाकली, कारण टोमॅटो सुद्धा आहेतच ना आपले. ठीक आहे. आणि आपला काय टाकायचं, काळा मसाला टाकायचा. आणि असं झणझणीत मस्त होतं ना, तुम्ही एकदा या माझ्याकडे. हा बघा, आणि हा आता मी मसाला टाकते. हा बघा, आणि हा मसाला टाकला ना, हे बघा की हा ना झाकून ठेवायचा, कारण नंतर आपल्याला पाणी घालायचंय ना. पण आता प्रथम तो झाक झाकून ठेवायचा आणि ह्यात ना पाणी घ्यायचं, गरम गरमच घ्यायचं. गरम घेऊन हे यात ओतायचं. मग ते वरती पाणी ठेवणार ना गरम, तेच ओतणार. तर आता मी हे झाकून ठेवते मसाला वरती. बघा असं ना हा मसाला मस्तपैकी फ्राय झाला पाहिजे. मसाल्यामध्ये आलं लसूण पेस्ट, खोबरं, कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या असं टाकलेलं आहे मी. ठीक आहे. आणि आत्ताचा मसाला टाकलाय, मस्त झणझणीत कोळंबी व्हायला पाहिजे आपली. ठीक आहे. भांड्यातलं थोडंसं पाणी घालून ओतलंय आता. आता वरती ताट ठेवते आणि ताटामध्ये पाणी ठेवते. मग ते गरम पाणीच मसाल्यामध्ये घालायचं. ठीक आहे. चला मंडळी, पाणी ठेवले बघा वरती, तेच पाणी आता मी घालणार आहे आतमध्ये. हे बघा, जास्त नाही करणार आहे. हे बघा, चपाती बरोबर आणि भातावर थोडंसं रस्सा असला ना की जास्त करून भातच बरा लागतो है ना चपातीपेक्षा. आता मी हा रस्सा शिजलाय ना, तर आता मी ह्या कोळंब्याचं टाकते बघा. तेलाचीच होती ना आपली. पूर्ण बघा व्हिडिओ, स्किप न करता बघा पूर्ण, त्यामुळे कसं तुम्हाला सुद्धा फायदा होईल आणि मला सुद्धा फायदा होईल. ठीक आहे. तर आता मी मीठ नव्हतं टाकलेलं ना रस्स्यामध्ये, आता मीठ टाकते बघा. मीठ टाकल्यावर कलर सुद्धा बघा कसा बदलतोय, चांगला मस्त येईल. मीठ वगैरे टाकलंय सगळं. नंतर मी शेवटी कोथिंबीर टाकणार आहे आणि आता कोळंबी शिजू दे, झाकून ठेवूया आपण. ठीक आहे. थोडं वरचं ना गरम पाणी शिजायला घालते, परत वरती ताटावर ना मी गरम पाणी करायला ठेवणार आहे बघा. वाफ होते ना मग त्याची. मंडळी बघूया, वास तर झणझणीत मस्त सुटलाय. हे बघा, बघितलं का कसा आता कलर आला, बघितलं ना, मस्त झाले ना मंडळी. मीठ टाकलं ना की मस्त कलर येतो बघा. मीठ टाकलं नाही ना तोपर्यंत कलर सुद्धा येत नाही. हा बघा, कोळंबी काही शिजायला वेळ नाही लागत, मी बघते तरी पण. हे बघा शिजले, दोन तुकडा झालाय. आता आपली कोळंबी शिजली आणि ह्याच्यावर मी मस्तपैकी काय टाकणार आहे बघा, डिझाईन करणार आहे. पण कसली कोथिंबीरीची डिझाईन.
कोथिंबीर शिवाय चव नाही. कोथिंबीर नसते ना तेव्हा मला ना मजा येत नाही जेवण करायला. कोथिंबीर पहिली पाहिजे, बरोबर ना मंडळी? हे बघा, चला बघा, चॅनलला आता बघताय ना, तर बघता बघता चॅनलला लगेच सपोर्ट करा, चॅनलला लगेच सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला आपली ही बघा कोळंबी, थांबा दाखवते मी. ही बघा कोळंबी रस्सा कसं झालंय मंडळी. हा बघा झणझणीत कोळंबी रस्सा, हे बघा झालंय ना छान. हा बघा, चला अशा नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला माझ्या बघायचे असतील ना तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉन बेल आयकॉन आहे ना ते ऑलचं दाबा, म्हणजे मी कोणत्याही व्हिडिओ टाकली ना तर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. चला आपला तर रस्सा सुद्धा झालाय मस्त. आता झाकून ठेवते बघा. बघा कसा रस्स्याला आता तवंग आलाय, मस्तपैकी तवंग आलाय, बघितलं का? हा बघा, बघितलं ना? आणि वास सुद्धा एवढा छान येतोय ना. हे बघा. चला आता साहेबांना ताट वाढून देते, साहेबांना ताट वाढून देते, मग तुम्ही ताट बघा. चला साहेबांचं ताट बघा.
दाखव ना, दाखव. अरे का स्पेशल, क्या बात है.
स्पेशल काय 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 सांगा. कोळंबी फ्राय केले, कोळंबी रस्सा, कांदा, भाकरी, चपाती, भात.
कोळंबी फ्राय मस्त, कोळंबी रस्सा आहे, कांदा आणि भाकरी खाऊ द्या की र मला बी यात्रेला येऊ द्या की.
कांदा आणि भाकरी.
मस्त झालं जेवण आज, आज पोट भरून जेवणार.
हा तुम्हाला असं साहेबांना कसं आमच्या असं चमचमीत असेल ना रस्सा किंवा हे मग असं तिखट झणझणीत पाहिजे.
चला
भाकरी भेटली का त्याच्यात?
या.
खा, कशी आहे?
हम्म
मस्त.
मस्त आला रस्सा, मस्त आला.
हा मग मस्तच झालंय, वासच येत होता छान. ठीक आहे, चला स्वस्त राहा, खा मस्त आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
या.